पहुंच गए. थोड़ी वेळ पावडे खाएंगे.
हम थोड़े पावड़े टुकड़े खाएंगे.
पावड़े खाएंगे और घर जाएंगे.
पावड़े टुकड़े खा लेंगे और बप कब जाएंगे, बप अब जाएंगे.
तेव्हा दाखव
तुला इथे क्या ना घबरा इकडं.
खाने करत रा भाऊ काही काला घर तरी
जायचंच आहे आता, टाइमच झालाय घर जायचा.
जाना बशी घ्या ना. लांब ना, लांब ना जा. थांब बसा.
वाघ वाघ याने डोळा मस आग.
या गाणं नको बसाडू.
हा
आपली बिलच नाही नाही वाजता आपू बिलच ना फक्त काय फुकट नाही आड्र्या वाजेल तर आपू
एक
पाळू रे
आदिवासी सिक्का.
नरा पार्टी जरा वाजेलच ना बिलच नाही.
हा नाही ती म्हणाला अंधेरा कायम रहेगा लात नाही लावाना.
नाही बाकी सगळ्या थांब ना ताट करते.
पण त्याला भेटता होती मग चाय पाणीला.
कोणला
त्याला तो बरोबर पाडी घाले.
मग
15,000 रुपया, 15 नाही 20,000 रुपया घेवा ना.
परंतु कोण आहे माझ्यात पाळा
बऱ्याच वाजत नाही.
पाळा नो
या गाडीवर वाजा ना म्हणजे वाजणारच ना ना तरी.
काय म्हणाला चष्मा
20,000. बापा
मुझे कुछ दिखाई क्यों नहीं दे रहा है.
थांब मग, थांब बरं का तुला काय नाही.
ये क्या कर रहा है तू?
माँ मुझे सब दिखाई दे रहा है. माँ, माँ मैं अंधा नहीं, माँ मेरी माँ आ गई. तर काय जावा आई मग ऐ आई काय तुटी घ्या दही दही तो
दही दही
डबल होता
घर जायचं ना बायला विचार
खरंच ना. आई पाय डबल होता याला एक होता
अले तुफान किती
आई खरंच बेकार पाडी येईल आपला आई रान बी ये ना लग्नला डायरेक्ट 30,000 रुपये घेवा.
ये लागलं
आई बी की घे मी आई बी चाप्टर
चहा पाणीला.
कसा ना
I I
कसा ना
I I I
500
तुला या आठ काय नाही रे किती जण
500 दा काय रे 2027 जण.
27 19 20 आले भाऊ.
काय काढ्या राजू
तो सारखा सांग
खूप मजा
तो नाही का सारखा सांग नाही नाही जमणार नाही जमणार. सारखा मोठी तू शर्ट लावायची घेणार तुला पैसा भेटते ना. आम्हाला काय घेणार आम्हाला पैसा भेटे रे ना ऐकी घ्या बर का.
हा एक बी बाणे असा आहे.
ती काय करेल?
त्याला काय घेणार देणार नाही आव आव.
40 जण 40 जण.
तो चालना दुसरी गाडीवर ते ना भलताच रुबाब दाखी ना.
नमस्कार मंडळी, वेल्डिंग मारा चष्मा घाले बसेल मी. लवकरच आपली पोळानी दिवस म्हणजे 27 तारीखला, 27 तारीखला आपली गाडीनी ओपनिंग सर. कळवण मजार आणि गडवर पण, गडवर आणि कळवण, कळवणला सायंकाळी आणि गडवर सकाळी 11-12 वाजता गडवर.
संकाळी.
शुक्रवारी, येत्या शुक्रवारी आपली ओपनिंग आहे, सगळ्यांनी यायचंय.
येऊ गाडी.
तीच गाडी शे फक्त ओपनिंग कर ना आम्ही मागला बदलाय टाकेल शे फक्त.
न्यू अपडेट काय नाही, फक्त बेस अपडेट होईना, 16 बेस वगैरे वगैरे. या
किल मोडा माडी.
आणि तुमले पुढले वर्षे रेल्वेवर गाडी राही आमने वाली पुढले वर्षे.
पहा.
रेवेर रुळवर का काय?
रूळवर, सॉरी रूळवर.
नाही रे, रेग्युलर.
नो रेल्वे रूल लुलर लोलर.
तर ओपनिंगला सगळाच नाही येवाना पोराव.
मी ऐकायला लाई दिली.
शुक्रवारी पोळाने दिवस आपली ओपनिंग गाडीने.
तुला पिवळा कलर लाई देव काय
संध्याकाळ कळवण आणि दुपारला गडवर. आपली सप्तशृंगी देवीने गडवर आपले 11-12 वाजता सगळाच नाही या ओपनिंगला.
संकाळी. सकाळी का संध्याकाळी?
आता आम्ही चालू सर रिहर्सल.
भाव
मरा मठा खट्टा मठ्ठा काही बी गाणं बसाडी रे, जशा बसाडता ना तशा.
आव आव बिल भाऊ नाव काय आता रे.
हा आहे
असल
ये ना ये ना ये ना ये ना भाषा पत्ता देल याला अनफॉलो कर द्या.
आपली गाडी.
सफर बाईक.
या सफर काय कमी कर द्या. दहा बघ कमी होई.
आता 8 जण यात रे शेट.
कमी होई जाय. अहो काय गाणं म्हण. अहो सूर कमी लावा आणि दार जास्त लावा. तर कमी होई घ्यात मग रे.
गाडी हा पर्या.
मनकडे येणार. मी बळेच नाही सांगितलं बरं का, बळेच सांगितलेत पण बळेच नाही सांगितलेत. मनवर की घ्या.
जमना तर.
जमना तर मनवर की घ्या, नाही तर मग गमता का नाही लागा. काय पोऱ्याला काय होय रे, काय जो पुरा विचार कर रे. काम राहणार पडे रे.
हा चला नमस्कार, या गप गप लाईव्ह मजार या.
ओपनिंग जवळ वनी गाडीने गाणा बसाडला नाही ना, त्यामुळे आपली रिहर्सलनी तयारी चालूच आहे, चालूच बरी माठी सस्ती मागी. पण शुक्रवारी पोळानी दिवस ग्रँड ओपनिंग होई आपली गाडीनी, तर इला गाणं सगळं ओपनिंगसाठी.
आपला 1 लाख नि आसपास पाहिजे.
शुक्रवारी पोळानी दिवस कळवण मजार संध्याकाळला आणि सकाळी सर गडवर,
हा
सकाळी सर गडवर आणि संध्याकाळा कळवणला.
गडवर
कळवणला अशा आता
मग तुला समजले नाही, शुक्रवारी संध्याकाळी
सकाळी
<coughs> गडवण कळवण कळवण काय संध्याकाळी
कळवणला, संध्याकाळी कळवणला आणि सकाळी गडवर ओपनिंग.
गडवरी घर
बागर बाग हा जंगल ना
तटा नीट वाजा नाही तर आमना वार बैल चढ येते. त्या लोक आमवर सरळ बैल घाल देते. <laughs>
कडे
नीट वाजा नाही तर कळवणला बैल डायरेक्ट घाल देते आमवर. आई तुम्हाला सांगितले लांब गमत का गाडी जवळपास फिरू नका, बैल चांगला नाही सर.
बैल चांगला नाही सत आजकाल ना. ए तू गपगडा.
अय तू काय चावी घाल रे गंगा लाई द्या
गावी निघाल रे लवड्या
अहो कोणच, अहो तोच.
टिमकीवाला सारखा
त्यानं पॅड सोड दिल.
नवीन चांदी ना कडा करत बर का. ए पण कावळा आहे रे इथं.
नाही ना काय हाय तर कमी आवळा राहती अजून तर तुला हात एवढा एवढाच हाय तर डिल्ला जाय रे अशा पॅक <laughs> हाय पॅक झाले बाय थांब मी ढिला करते ढिला करा ना.
ए आवळा आहे रे ती. थांब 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 थांब. बाबू चांदी ना कडा करेल होता बरं का पॅक होई रे डेम ऑडिओ. भाऊ गाडी जाकेली आता
बागर बाग हा जंगल ना बाग
आणि आपण चांदी ना कडा कर्या, चांदी ना कडा. अर
गडग्या धग धग लगेच.
कोणतीकडून जावा आणि वाटचं हो.
मी तुना दिवानास, तुना दिवानास. वनात का पावडा? मन प्यारस गैना जशी मजनू लैला. मी तू नसना राजा, तू मनी सना राजा. मी तू नसना राजा, तू
थांब आता थांब.
खुशाल काय शांत राहो दीपक.
तू मनी सना राजा. और कॅमेरा म्हणून अशा दिशी रे.
विश्वास.
हा. काय वय गई रे असेल.
नाही, लाईट ना नाही भरोसा. आपण भाजीपाला करी चल करू.
अन अन तटत येणार खोकडा तू इकडे कसा फेकी रे?
काय बोलले तू?
राधे सकाळ येणार.
काय असेल असे ते पडू द्या, सकाळ परत येणार काहीतरी टाकी देऊ आपण.
काय त्या काड्या?
काड्या घ्या रे, प्रत्येकला काड्या घ्या. अहो, नावावर विश्वास.
अय मग सकाळ कोणता कोणता गाणा बसाडांचं?
या चार पाच करा, शेंदूर लाल डमरू करा.
तो डमरू डमरू आता बसाडे राहिला तो.
अरे आई पैसे घ्या रे.
अन
सुया घे पोत घे.
पाटलांचा बैलगाडा तर बसेलच होई ना.
नाही र.
दोन्ही गिनती करी घ्या.
सुया घे पोत घे.
साळे घेऊ फक्त गाणं सांगायचे काय रो.
हा.
मी ग्रुपला टाकी दे, चला गाणं. हा.
काय रे, बंद होई गया?
लाईट नाही रे इकडे ज्ञानू.
कोणी नाही रे?
लाईट.
कोणी चार पान काय अडचण सर.
शेंदूर लाल चढायो. काय नाही बाकी ना मग अशाच कोली देव त्या.
बरोबर सध्या पाच काय
लाईट होणी चला.
चार पावडा नाही रे.
ही रेट ना.
हिरेत का नाही हिरेत?
पावर असं काय करू आता, कॅन्सल करू झालं.
हो, काय करवा न काय नाही.
सांगितलं काय बाय, तुला समोर फोन लाव, कॅन्सल करा.
हा. कॅन्सल. अरे नको सांग दादा.
टाइम होईल जाई.
का बरं टाइम होईल जाई? DM audio धन्यवाद भाऊ.
अरे डायरेक्ट व्यस्त व्यस्त देखाय ना.
कोण?
ते पावडा.
घे रे. किती किती काढाय ना म्हणतो? 50 एक होई का? बरं बरं, पाठवसा मी लगेच.
मी तुन सना राजा तू मनी सना राणी.
अरे पिंक्या उचला.
या आपला माईक 3 1 2 3. हा चावी गड होती.
हा.
या कड्या राहू देस बर का.
अरे कळवण्यात चला, माप द्या कपडा असा.
कसाला रे
खावा नाही माप देवा.
आता खावा नाही येत का?
आवरा उभा नाही रे.
खावा नाही येत. ते पॅड घ्या, घरात ठेवा. ठेवा घरात. गमती राहू द्या.
खुशाल
तिकडे
वर चढ चालणं.
मोर गाडी उठाई देवाला रे. अय कुशाल मोर ठेवाला रे.
तिकडं घर मग.
नाही चप्पल रे.
अय दुसरा एम्प्लिफाय बर रे सकाळ दुसरा एम्प्लिफाय म्हणजे त्या दोन बॉक्स बी जोडता येते.
हा ना.
आई चिरी चिरी फिरी फिरी काय परवडणार नाही.
काय कोण घेतो?
मी तुन सना राजा तू मनी सना राणी सुरू भई गए यारा. अय अय लोक्या या इथे शेत बर का पुढे.
मला फक्त पैसा घे. हा, जाऊ.
मी तुन सना राजा तू मनी सना राणी. मी तुन सना राजा तू मनी सना राणी. सुरू भई गई यारा सुरू मनी प्रेम कहाणी प्रेम कहाणी प्रेम कहाणी. काय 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 दौडणं. मी तुन सना राजा तू मनी सना राणी.
बेल्ट किती?
अ?
गड्या किती?
चांदी ना कडा नवा.
चालेल.
कोण कोण आहे लाईव्ह मध्ये भाऊ? हॅलो.
5 जण देखील का?
टोपी आणल्या पाहिजे होती, बेकार पाणी ना पूर्ण थंडी भर
तुला टोपी दिला आता काय
गाड्या सर्व किती तुला किती तुला किती बकाव
नाही. वादा टाइम दिला.
तुला त्या दुसऱ्या घ्या, तुला काढ्या तू खुशा तू प्यारो तू
सापडणे आता आम्ही नाही घेतल्या बरं का.
धर.
टिम्पी जाऊन कर.
गिरे.
तुला किती आता काढ्या सामाना?
नाही. काय लागे डायरेक्ट बाहेर.
अरे काड्या सर्व आता किती काड्या किती सर्व आता अजून पण तुम्ही या गाड्या आता खावा
सगळ्यातली वाटी देईल, बाकी ना ठीक येणार आहे.
तेच सांगितलं
काढ पुढं काढ, गाड्या वाटता ना पुढं काढ ना.
काय काय चालू शे? हा तेच कसं आले वाटी राही ना सकाळी येताच ना मग सकाळी येवानीच ना.
देवानं सर दी देवानच होतो त्यांच्या की याडे सापडतस का नाही या कवळ बी पसारा आवडतं कवळ बी नव्या काड्या गेल्यात का या नव्या घे. कवळ नाही भेटणार जास्त ते मला कोण राहील अजून?
सुरू हो गई यारा सुनी मनी प्रेम कहानी, सुरू हो गई यारा सुनी मनी प्रेम कहानी, प्रेम कहानी, प्रेम कहानी.